सुनीता विल्यम आणि 7 अवकाशवीर त्याच्यामध्ये आहेत. बघा, व्यवस्थित दिसतो आहे. मोबाईल मध्ये काढा विजय, मोबाईल मध्ये घे, तुमच्या कॅमेरा टिपा, व्यवस्थित दिसतोय शुक्रासारखा तेजस्वी. बघा, आणि हा आता व्याधाच्या जवळून जाणार आहे.
कुठं फिरतात तुम्ही?
हे अंतराळ वीरांचं space station, international space station. बघा किती ब्राईट दिसतोय, मस्त दिसतोय. बघा, सर्वांनी मोबाईलवर काढा. आणि किती जातोय आता, हा व्याधाच्या जवळून जाईल. गुरु आणि व्याध, हा गुरु जवळ जातोय. बघा, ज्युपिटर जवळ जातोय, ज्युपिटर जवळ चाललाय. बघा, ज्युपिटर बघून बघा, मस्त दिसतोय.
Close close close.
International space station, Sunita William सह 7 अंतराळवीर आहेत. बघा, गुरुच्या जवळून जातोय. सर्वांनी बघून घ्या. इंटरनेशनल स्पेस सेंटर वो जुपिटर के नीचे से जाता है और ये सायरस व्याध तारा, व्याध तारा आहे, त्याच्या जवळून जाईल. बघा किती ब्राईट आहे, शुक्रासारखा व्हीनस. सर्वांनी बघून घ्या, व्हिडिओ काढा. अतिशय सुंदर, आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही बघत असाल इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. मी माहिती नंतर देतोय त्याची. हा बघा, सावकाश जातोय, किती व्यवस्थित जात आहे. 26 वर्षापूर्वी 15 देशांनी कॉन्ट्रीब्युशन काढून हे तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर. आता व्याधाच्या जवळ जाईल. बघा, खाली व्याध तारा आहे.